पावसाळ्याचे दिवस असल्याने जमिनीमध्ये असलेले साप बिळामध्ये पाणी आल्यामुळे बाहेर निघतात व भीतीमुळे जिथे जागा मिळेल तिथे जाऊन बसतात. एक शेतकरी झाडाच्या बुंध्यापाशी आराम करण्याकरिता झोपला तेव्हा त्याच्या मोकळ्या सदऱ्याखालून मोठा चांगला साप घुसला. तेव्हा थंड थंड लागल्यामुळे तो एकदम घाबरला व दोन बटनांमधून तो सर्प तोंड काढत होता. सर्प खूप मोठा होता. त्याचबरोबर तालुक्यामध्ये एका शेतामध्ये फवारणीकरिता पाणी आणले होते. पाणी आणून पाण्याची बादली वरुड कुलट परिसरातील शेतामध्ये ठेवली असता त्या पाण्याच्या बादलीमध्ये खूप मोठा धामण जातीचा साप उतरला. ही बाब शेतकऱ्यांच्या लक्षात आली नाही. त्यांनी काडी टाकून आतमध्ये बघितले तेव्हा धामण जातीचा साप जाऊन बसला होता. शेतामध्ये फवारणी सुरू होती. शेतकरी खराब पाणी वापरतात, त्यामध्ये काहीही दिसत नाही आणि पाणी एक दिवस अगोदर भरून ठेवतात. त्यामुळे या पाण्यामध्ये हात न घालता आधी काठीच्या साहाय्याने हलवून घेणे असे आवाहन सर्पमित्र श्री संत गाडगे महाराज बालगृह Daryapurचे माजी विद्यार्थी श्रीकांत उर्फ गोलू पळघामोळ यांनी केला आहे. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.